आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
माझा परिचय असेल, मी पूर्वाश्रमीचा प्राध्यापक आहे. बारा वर्ष इंग्लिश शिकवले बारावीपर्यंत, युपीएससी केलेला प्राणी आहे मी, तयारी केलेला. पण आता वाटलं की समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि त्या उद्देशाने आम्ही जोरदार काम करतोय. राज्यभर फिरताना मोठ्या प्रमाणात लोकांचा संपर्क आला आणि मी असं पाहिलंय की बरीचशी लोक मेरिट असून सुद्धा त्यांना संधी मिळत नाही. अशासाठी आपण काय व्यासपीठ देऊ शकतो, त्यामुळे हे व्यासपीठ आम्ही निवडलेलं आहे. पहा तुम्ही विविध क्षेत्रामध्ये सध्या सरकार काम करत आहे किंवा नाही करते तुम्हाला सर्वांना माहिती, लोक इकडून तिकडे जात आहेत, तिकडून इकडे येत आहेत. परंतु विविध क्षेत्र मी निवडली, त्याचा अभ्यास केला बारकाईने. स्वामीनाथन आयोगाचा थोडासा मी अभ्यास केला. कृषी क्षेत्राची लोकांची ओरड आहे, त्यावर आपला पहिला मुद्दा आहे की स्वामीनाथन आयोगाची शंभर प्रतिशत अंमलबजावणी करण्यात येईल. शेतकऱ्यांच्या उत्पादनाच्या दीडपट भाव शेतकऱ्यांना मिळावा अशी शेतकऱ्यांची माफक अपेक्षा आहे, पण ती पूर्ण होताना दिसत नाहीये. आता केंद्र सरकारने कांद्याची निर्यात बंदी ठेव केली होती, आता निर्यात खुली केली तर पहिल्यांदा फक्त गुजरातलाच पांढरा कांदा निर्यातीला परवानगी दिली, नंतर माटा दिली, पण निर्यातीचं मूल्य वाढवलं, कमीत कमी जे मूल्य असेल ते वाढवून ठेवलं, त्यामुळे सामान्य शेतकऱ्याला निर्यात करता येणार नाही. दुसरा मुद्दा असा आहे, शासकीय नोकरी धोरण. आपण पाहतो बेरोजगारीचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे, त्याच्यामध्ये असं जाणवतंय तर जी मंजूर पद आहे, हा प्रतिबंध मंजूर आहे तो सुद्धा भरण्यात आलेला नाही. तर आमच्या आमच्या पुढच्या काळात ज्यावेळेस आम्ही सत्तेमध्ये येऊ त्यावेळेस हा जो पॅटर्न तो बदलला जाईल. तिसरं म्हणजे मराठी भाषा धोरण. आम्हीच आपल्या प्रांतामध्ये आज उपरे झाले बऱ्या प्रमाणात, बऱ्या अधिक प्रमाणात. त्याच्यावर दहावीपर्यंत ज्यांचं मराठीमध्ये शिक्षण झालेलं आहे त्यांना प्राधान्य दिलं जाईल. इंग्रजी माध्यमापेक्षा मराठी माध्यम शिक्षण पूर्ण झालेल्यांना प्राधान्य दिलं जाईल, हा दृष्टिकोन समोर ठेवलेला आहे. कारण जगातले जे विकसित देश आहेत त्यामध्ये मातृभाषेला फार महत्व आहे, प्रत्येकाच्या मातृभाषेला महत्व आहे. सरकारी कंपन्यांचं म्हणतो आपण, आता पाहिलं आपण केंद्र ज्या सरकारी कंपन्या होत्या, आता बीपीसीएल सरकारीमध्ये विकायला काढली होती, नवरत्नापैकी कंपनी. तर प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक क्षेत्रात जर एक एक सरकारी कंपनी असेल ना तर त्याचा कंट्रोल जातो, नियंत्रण जातं प्रायव्हेट कंपन्यांवर. जसं बीएसएनएल मधल्या काळात लोप पावलं होतं, आता बीएसएनएल परत उभारी घेईल. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो आहे कृषी महामंडळ धोरण. प्रत्येक पिकाला, तेलबियांची पिकं असतील, डाळींची पिकं असतील किंवा संत्री असतील नागपूर विदर्भामध्ये, त्या त्या पिकांना पुरेसा भाव मिळत नाही. याचं कारण आपला अभ्यास कमी पडतो किंवा ज्या आपल्या शास्त्रज्ञांनी किंवा तज्ञांनी अभ्यास केलेला आहे तो आपण पाळत नाही आहोत, हे त्यामागचं कारण आहे. त्याच्यावर महामंडळ स्थापून, पण त्या महामंडळाचं सदस्यत्व हे फक्त त्या त्या क्षेत्रातल्या शेतकऱ्यांना दिलं जाईल. भले त्याचा अध्यक्ष एखादा आमदार असेल, मार्गदर्शक मंत्री महोदय असतील, पण सर्वसामान्य माणूस काय विचार करतो, ज्याला भूक लागली त्याला विचारलं पाहिजे काय देऊ. आपण भलत्याला विचारतोय, कांदा निर्यात करता व्यापाऱ्यांचं भलं होते, शेतकऱ्यांचं काय? जर ग्रामीण भागात तुम्ही फिरत तुम्हाला कळेल, टोमॅटो फेकून देत आहेत आणि त्या टोमॅटो शंभर रुपये किलो असतात आपल्याकडे.
पुढचं धोरण असं आहे भूमिपुत्र गृहबांधणी धोरण. आज आम्ही चाललोय विरारकडे, कल्याणकडे, उलव्याकडे चाललोय, पनवेलकडे चाललोय. हे कशामुळे? कारण भूमिपुत्रांना गृहबांधणी धोरण प्रॉपर नाहीये सरकारचं. जो भूमी जो मला वाटतं सन्माननीय विलास देशमुख मंत्री महोदय मुख्यमंत्री असा जो कायदा होता युएलसी रद्द केला आणि त्यानंतर हे धोरण बदललं. पुढचा मुद्दा आहे सार्वजनिक वाहतूक धोरण. आज एस टी महामंडळाचे कर्मचारी अत्यंत वाईट दिवस काढतायत, अत्यंत वाईट दिवस. एस टी महामंडळाचे कर्मचारी खूप वाईट दिवस काढतायत, पण त्यांना सरकारी सोयीसुविधांचा लाभ मिळत नाही. त्याबाबत आपण काही प्रयत्न करणार आहोत आणि कॉन्क्रीट प्रयत्न करणार आहोत. प्रयत्न करणार म्हणजे आभासी धोरण नाही. सार्वजनिक त्यानंतर निमशासकीय सरकारी महामंडळ कर्मचारी धोरण. बऱ्याचशा लोकांना निमशासकीय महामंडळ जे आहेत त्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या इतका मानधन, वेतन, भत्ता मिळत नाही, सोयीसुविधा मिळत नाही. त्या दृष्टीने आपण सकारात्मक धोरण आखणार आहोत. नव्हे त्याच्यावर काम चालूच आहे, तो तुम्हाला जाहीरनाम्यामध्ये विधानसभेच्या कळेल. सौर ऊर्जा धोरण. आज सौर ऊर्जा जे शेतकरी वापरत आहेत अक्षरशः पाच एच पीच्या मोटर, सात एच पीच्या मोटर व्यवस्थित चालत आहे. शेतकऱ्यांना रात्री बिबट्याच्या वाघाच्या भीतीने पाणी भरायची गरज लागत नाही. ग्रामीण भागात तुम्ही चित्र पाहाल. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे एक मंत्रालय ठेवण्याचा आमचा उद्देश आहे. त्यासाठी कॅबिनेट मंत्री केला जाईल. कारण जो समाज, जो व्यक्ती, जो देश आपला इतिहास, भाषा, संस्कृती विसरतो त्याला जगात किंमत नाही. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे सहकार धोरण. आता सहकाराचा सोळाकार झालेला आहे, मान्यवरांना त्याची कल्पना आहे कशा पद्धतीने, त्याबाबत सहकार क्षेत्राला बळकटी देण्यासाठी एक वेगळं धोरण, एक चेकमेट किंवा नियंत्रण ठेवतो असा काहीतरी मार्ग आम्ही काढतोय. आता तो काय काढतोय तो आज तुम्हाला न सांगता पुढच्या पत्रकार परिषदेत तो विशेष करून आणतो. विमा धोरण. आता तुम्ही पाहता शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांची पिकं मराठवाड्यात, विदर्भात वाहून गेली, जळून गेली तरी त्यांना विम्याचा लाभ मिळत नाहीये. सरकार त्यावर उदासीन आहे, लाभ मिळत नाही विम्याचा. विमा कंपन्या ओरबडगिरी करतात, पत्रकारांना सुद्धा जुमानत नाही. हा अनुभव आहे ग्रामीण भागातला. तर त्यासाठी सरकारी विमा कंपनी असेल तर त्यावर नियंत्रण येईल असा आमचा त्यामागे मानस आहे. क्रीडा धोरण. विद्यार्थ्यांना चीन का पुढे आपल्या चीनला अमेरिकेला का गोल्ड मेडल मिळतात ऑलिम्पिकमध्ये, आपल्याला काय मिळत नाही? याचं कारण म्हणजे आपल्याकडे तयारीच नाही काही, तयारीच नाही काय आपल्याकडे, आपल्याकडे मैदानच नाहीये. प्रत्येक ठिकाणी स्टेशनला पाहतो मैदान नाही आपल्याकडे अजिबात. तर क्रीडा धोरण आम्ही काढले, त्याच्यावर काम चालू आहे. मी स्वतः त्याच्यावर मार्ग काढतोय. प्रकल्पग्रस्त, आता तुम्हाला मी सांगू इच्छितो, मी स्वतः पुणे जिल्ह्यातल्या एका धरणाग्रस्त धरणग्रस्त आहे, अजूनही काही शेतकऱ्यांना जमीन मिळाली नाहीये. कोयना धरण तुम्ही पाहाल, खारघर भागाचे शेतकरी आले होते, त्यांच्याकडे जमीन राहिली नाही. पुढचे जास्त बोलणं न लागेल, सुद्धा सांगणं न लागेल. आपले बरेचसे वैद्यकीय शिक्षण धोरण, उच्च तंत्र शिक्षण धोरण, आपले बरेचसे विद्यार्थी रशियामध्ये गेले होते, रशियामध्ये शिक्षणाला जात आहेत, युएसला जात आहेत, युकेला जात आहेत. का? कारण आपल्याकडे सुविधाच नाही. आपल्याकडे कोटा सिस्टम आहे, कोटा सिस्टम. युक्रेनमधले आपले विद्यार्थी आपल्याला आणावे लागले जाऊन, कारण ते तिथे शिकायला गेले होते म्हणून. आपल्याकडे का करू शकत नाही? आपण करायचे, पण इथं काय झालं माहितीये का? The question is who will wear the cap. मांजराच्या गळ्यात घंटा बांधणार कोण?
पुढचं जे धोरण आहे आदिवासी अन्न व औषध प्रशासन धोरण. आज आपण जर पाहाल बऱ्याचशा हॉटेल्समध्ये, या कंपन्यांमध्ये, मेडिसिन कंपन्यांमध्ये नियंत्रण नाही, नियंत्रण नाही, कारण कर्मचारी अपुरे, अधिकारी अपुरे, पोटात भरला जात नाहीये. हे महत्वाचं आहे. आज अन्न आपण खातो त्यातून आपल्याला डायरेक्ट बाधा होऊ शकते. आदिवासी विकास धोरण, आदिवासींचा प्रचंड प्रमाणात निधी आदिवासी विकासाला लागला जातो, तो खर्चच केला जात नाही, तो पुन्हा जातो. त्यानंतर पुढे मृद जलसंधारण धोरण. आपल्याकडे बरेचशा प्रमाणात जर तुम्ही गेला ग्रामीण भागात, डोंगरी भागात, जसं आमच्या तालुक्यामध्ये माळीण घडत होतं, माळीण आमच्या मतदारसंघामध्ये माळीण पूर्ण गाव काढलं गेलं होतं. याचं कारण हेच चुकीचं मृदा आणि जलसंधारण धोरण, कारण वर डोंगरावर जमिनी खणल्या गेल्या होत्या, शेतकरी उभारली गेली होती. साहजिकच त्या जो दगड होता खडक, त्या खडकाची माती चिकटून असते, ती माती सरळ खाली आली, संपूर्ण गाव वाढले गेलं. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे उद्योग धोरण. उद्योग आपल्याकडे येत आहे तो, पण जात आहेत कुठं? आज बोईंगचा प्रकल्प गेला, फॉक्सकॉनचा प्रकल्प गेला, चीप बागांचा उद्योग जातोय, काय त्याला पाय फोडले की काय, त्याला पाय फोडले गेले. हे धोरण जर आपण व्यवस्थित राबवलं तर आपण तर पुढे जाऊ महाराष्ट्रात, पण अधिक ग्रामीण भागात त्याची गरज आहे. विदर्भाचा अनुशेष राहणार नाही, मराठवाड्याचा अनुशेष राहणार नाही आणि कोकणात सुद्धा राहणार नाही, अनुशेष राहणार नाही. पुढचं धोरण आहे ते म्हणजे कामगार धोरण. कामगारांना देश घडीला लागलाय, कंपन्या उठतायत आणि बाहेर जात आहेत, सरळ सरळ बाहेर कंपन्या जात आहेत. विचारणार कोण त्यांना, कारण त्यांनी सगळ्या गोष्टी विकत घेतलेल्या असतात, त्यांना कोणी विचारच नाही. आज मुंबईत एक फार मोठी कंपनी आहे ती बाहेर चालली, नंतर ते कन्स्ट्रक्शन होणार, टॉवर उभे राहणार आणि आपण टॉवर लांबून बघणार, तर तिथं आपलेच कर्मचारी सिक्युरिटी सारखे काम करणार, आपलेच लोक. ही परिस्थिती फार वाईट आणि धोकादायक आहे. त्यानंतर सार्वजनिक आरोग्य धोरण. आज तुम्ही जर विकसित देशाकडे पाहाल तर त्यामध्ये शिक्षण आणि आरोग्य यावर फार खर्च होतो. आपल्याकडे आरोग्यावर खर्च होत नाही. आपण जर मोठ्या मोठ्या इस्पितळामध्ये गेलो पाहिलं, अत्यंत घाणेरडी अवस्था आहे, पेशंट मध्ये ठेवलेले असतात. त्यासाठी योग्य धोरण आखलं जाईल. पुढचं आहे शिक्षणाचं धोरण. बारावी पर्यंत शिक्षण मोफत आता म्हणतायत, पण खाजगी शाळांमध्ये नाहीये, लक्षात घ्या, मोफत धोरण. आणि मला तर असं मी वाटतंय, म्हणजे बघा, मला तुम्ही माओवादाकडे नेऊ नका किंवा चुकीच्या गोष्टी नेऊ नका, परंतु शिक्षण मोफत करण्याबरोबर ज्या काही खाजगी संस्था आहेत, खाजगी संस्था जसं एकोणीसशे एकोणऐंशी झाली, मला वाटतं तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींनी काय केलं होतं, एका रात्रीत सगळ्या बँकांचं राष्ट्रीयकरण केलं होतं. तसं आपण एका दिवसात, सरकार तर करेल असं वाटत नाही, त्याच्यात धमक नाही, एका दिवसात विचारपूर्वक तज्ञ समिती नेमून हे धोरण सगळ्या संस्थांचं सरकारीकरण करून टाका. नको सगळ्यांना युनिफॉर्म सेम, कुणी गरीब असो श्रीमंत असो, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला एका मताचा अधिकार आहे. तसंच प्रत्येक मुलगा समान शाळेत कपड्यात शाळेत जाईल असं धोरण पाहिजे आपल्याला. त्यानंतर पुढचं आहे ते वन आणि पर्यावरण धोरण. पर्यावरणाच्या वनाच्या नावाखाली बरंच काही घडते. मी पामाराने आपणास काय सांगावं, वन धोरण जर राबवलं तेहतीस टक्के म्हणा अपेक्षा जास्त आपल्या ती नाहीयेत. विकासाच्या नावाखाली तूट होते, विकास झाला पाहिजे पण तिथल्या दुप्पट प्रकारची झाडं लावली गेली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. सार्वजनिक बांधकाम धोरण. सार्वजनिक बांधकाम धोरण नव्याने व स्पर्धात्मकरित्या पद्धत राबवलं जाईल. आजकाल गडकरी साहेबांनी प्रयत्न केला पण त्याला कुठेतरी अडथळा येतोय असं आम्हाला जाणवतंय. शेवटचं आहे सांस्कृतिक कार्य धोरण. तुम्ही जर पाहाल आपल्या राज्याला, महाराष्ट्राला फार मोठं सांस्कृतिक इतिहास आहे. आपलं नाट्यक्षेत्र पहा तुम्ही, आपलं पत्रकारिता क्षेत्र पहा तुम्ही. आज आपला पत्रकार संघ किती जुना आहे, स्वातंत्र्यपूर्व काळापासून आहे. आपल्याला खूप मोठं धोरण आहे, पण त्या धोरणाला कुठेतरी तिलांजली, इतिहासाला तिलांजली देण्याचं काम होतंय. अहो तुम्हाला मी सांगू इच्छितो पत्रकार महोदय, पत्रकार बंधू भगिनी, ज्या दिवशी एकोणतीस सालापर्यंत टप्प्याटप्प्याने आमची सत्ता येईल, बघा आज लहान आहोत, वेळ सांगता येत नाही, राजकारण समाज पक्ष नाव आहे पण गडी जुना आहे, लक्षात घ्या. त्या दिवशी पहिली कॅबिनेट ही रायगडावर होईल, आमच्या रायगडावर मंत्रिमंडळाची घोषणा रायगडावर होईल, दुसरी नागपूरला होईल बाबासाहेब आंबेडकरच्या स्थानी, तिसरी अहिल्यादेवींच्या जन्मस्थानी होईल चौंडीला, चौथी कोल्हापूरला होईल, पाचवी सातारला होईल. म्हणजे हे केलं पाहिजे हो. गांधीजी म्हणायचे खेड्यांकडे चला, आम्ही खेड्यांकडे नाही जात, आम्ही वेड्यांकडे चाललोय. हे थांबलं पाहिजे कुठेतरी असं माझ्या मते. काही गोष्टी दाखवायच्या असतात आणि काही गोष्टी दाखव करून दाखवायच्या असतात. थांबा, बाबासाहेब बरोबर आहे. भले कोण म्हणून संविधान काय बोलत असेल तो भाग सोडा, संविधान अंमलात कसं आणता येईल, त्याचा पाठपुरावा कसं करता येईल हे दाखवतो तुम्हाला. मी बाबासाहेबांचे विचार पुढे जाऊन दाखवतो. धन्यवाद. प्रश्न विचार करतो की टक्का घसरलाय, माझ्या मते आपल्याकडे मतदान ना सक्तीचं केलं पाहिजे या विचारात मी. आता कधी तुम्हाला थोडंसं म्हणजे वाईट वाटेल माझ्या मते, हा काय मतदान सक्तीचं करा.
बरोबर आहे, फॅक्ट आहे, फॅक्ट आहे.
मतदान नाही आधार कार्ड रद्द, मतदान नाही पॅन कार्ड रद्द, मतदान नाही पन्नास हजार फाईन. अहो कुठं नाही मतदान मतदान करायला
तेवढी यंत्रणा करायला पाहिजे ना आपल्याला.
कशाला? हा हा एकदा फक्त जी आर करायला अनाउन्समेंट केली ना, काही लागत नाही. आपलं आडनाव काय? सॉरी, ठीक आहे, माफ करा.
म्हात्रे, म्हात्रे, वहिनी म्हात्रे.
म्हात्रे, म्हात्रेजींना म्हात्रेजींना कळालं ना उद्या मला पन्नास हजार भरायचे, मतदान नाही केलं, माझे नको, मी गाडी पकडून जातो. बरोबर ना? हे घडणार आहे. मतदान सक्तीचं करा, मतदान सक्तीचं करा. तुम्ही काही करा, तुम्ही कोणताही मतदान द्या, तुम्ही नोटा दाबा, पण नोटांसाठी मतदान करू नका. नोटांसाठी मतदान करू नका. आजकाल नोटांसाठी मतदान करणारे फार वाढले. नोटासाठी करा, नोटांसाठी करू नका. Singular and plural.
बरं, मला एक सांग.
तुम्ही पाहाल सगळ्या समाजामध्ये, सगळ्या जाती धर्मामध्ये एक प्रकारे वर गेलेले पण लोक आहेत, आर्थिकदृष्ट्या समृद्ध असलेले, एक प्रकारे खाली राहिलेले पण लोक आहेत. मला असं वाटतं, माझं मत हा माझं मत माझं मत असं आहे, आज छत्रपतींचा फोटो आहे, संभाजीराजांचा फोटो मागे आहे, हिंदुस्थानचा फोटो आहे. मी नम्रपणे नमूद करू इच्छितो, ज्या ज्या मराठ्यांना आर्थिकदृष्ट्या समृद्ध नाहीत त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, हे माझं मत आहे. पण सगळ्याच लोकांना मिळालं पाहिजे आर्थिक निकषावर आरक्षण. जाती धर्मावर आधारित राजकारण करायचंच नाही. मला छत्रपतींसारखं अठरा पगड सगळ्या लोकांना घेऊन चालायचं. हा हिंदू, तो मुसलमान, तो मागासवर्गीय, हा सवर्ण, याच्यावर मला विश्वासच नाही.
यांना किती प्रमाणात संधी देणार आहात तुम्ही?
नाही, प्रश्न संधीचा नाही, प्रश्न क्वालिटीचा आहे. एखादा जर कार्यकर्ता अभ्यासू आहे त्याला संधी नक्कीच मिळेल. मग तो कोणत्याही जाती धर्माचा असू द्या, ओपनची जागा असू द्या, ती रिझर्वेशनमध्ये माणसाला दिली जाईल, असं काही नाही. म्हणजे जेवढ्या एस एस टी जागा त्या दिल्या पाहिजे असं नाही, असं होणार नाही. सगळ्यांना संधी मिळेल. ज्याच्यात मेरिट आहे तो पुढे जाईल, ज्याच्यात मेरिट नाही तो मागे राहील. यात बदल होणार नाही. हे वाक्य तुम्ही रेकॉर्ड करून ठेवा, मला मला दाखवा. तो काय गेला आता, मी ते बोललोच नव्हतो, अहो मी बोललोय. काही तरी माती बदलू शकत नाही आपण, लक्षात घ्या. आज मुंबई आपली, पण मुंबईत आपण राहिलेलो नाही. तर या दृष्टिकोनातून मला असं सांगायचं आहे नम्रपणे की मराठी मातीतल्या मुलांना संधी का द्यावी? जर कोणी हिंदी भाषिक असेल, इंग्रजी भाषिक असेल, गैरअर्थ घेऊ नका. कारण मॅन ऑफ the soil ज्याला म्हणतो आपण, भूमिपुत्र, त्याला प्राधान्य दिलं, तो टिकला तर बाकी टिकतील. बघा पर्यावरणात आपण पाहतो, जी झाडं त्या भागात आहेत ती झाडे टिकतात, इतर झाडं चालत नाहीत. आपण फॉरेनची झाडं आणतो पण ती फॉरेनची झाडं आपल्याला टिकत नाही. म्हणून मला वाटतं की मराठी माध्यमातून का, कारण किती काय झालं, माझा मराठीत बोलू कौतुके अमृतातही पैदा जिंकली, हे समीकरण विसरून आपल्याला चालणार नाही आणि बंद होणार नाही. म्हणून मराठी माणसाला प्राधान्य द्यायचे, बाकी काय नाही. आणि इकडं स्टेट लेवलपर्यंत शेवटी I S I P S तर बाहेर येऊ शकतात आपल्याकडे, आपण त्यांना रोखू शकत नाही. एवढंच मला म्हणायचं. फॉर्म मराठीत असला पाहिजे. मला इंग्रजी येतं म्हणजे मराठीचा दुस्वास करणं हे योग्य नाही ना. अगोदर तुम्ही आईच म्हणायला शिकलो, मग मम्मी पप्पा नंतर शिकलो. शेवटी माझ्या रक्तात मराठी आहे, त्या दृष्टीने आपण प्रयत्न करू. पण मराठी मुलांना का प्राधान्य, मराठी लोकांना का प्राधान्य? कारण ग्रामीण भागात आपण पाहतो लोकांना इंग्रजी नाही कळतो. साहेब आमचा जरा फॉर्म भरून द्यायचा का? आजही बँकेत जातो आपण, बँकेच्या बाहेर परप्रांतीय अधिकारी आले, बघा ते आपलेच आहेत, ते भारतीयच आहेत, त्यांचा दुस्वास करत नाही आपण, पण नाही जमत लोकांना. या एवढा एवढा मोठा दृष्टिकोन त्यामागे आहे, दुसरा वेगळा अर्थ काही नाही. किंवा भाषिक वाद, प्रांतिक वाद असा त्यामागे उद्देश नाही. अरे नाही, पण खड्डा नव्हता म्हणून पडलो नाही. काहीतरी बघा, कोणीतरी स्वीकारला पाहिजे. इथं छत्रपती शिवाजी महाराज आदर्श प्रत्येकाला पाहिजे. शिवाजी महाराज आले पाहिजेत विचारांचे त्यांच्या, पण शेजारच्या घरात, आपल्या घरात का नको? हे आपल्या घरामध्ये आपण सगळे चुकलेल्या. आणि बघा किती त्रास तुम्हाला, तुम्ही आज नोट करा बरं डायरीमध्ये, नम्रपणे सांगतोय, तुम्हाला दिसेल नुकसान झालं तरी चालेल, पण धोरण ध्येय सोडणार नाही. नुकसान होऊ द्या. आज शेतकऱ्यांना जेवढं तुम्ही अनुदान देताय, बरोबर, किंवा जे खर्च करताय त्याच्यापेक्षा शेतकऱ्याला तुम्ही शेतकऱ्याला माल विकत घ्या आणि त्या प्रोसेसिंग करा, शेतकऱ्यांना डबल पैसे जातील. पाहिजे असेल तर पहिलाच मुद्दा कृषीचा आहे, कारण मी शेवटी शेतकऱ्यांचाच मुलगा आहे आणि हे वाक्य फक्त टाळ्यांसाठी घोषणांसाठी नाही, आजकाल जे वाक्य वापरतात लोक. सांगू इच्छितो, अहो मध्ये तर असं निघालं होतं विदर्भात काही वर्षांपूर्वी, आत्महत्या केली तर लाख रुपये मिळायचे म्हणून लोकांनी आत्महत्या केल्या. तसं नाही, शेतकरी हा राजा आहे, बळीराजा. राजाला हात पसरायची सवय नसते कधी. राजा हा देता असतो, राजा हा देता असतो, परंतु शेतकऱ्याच्या हमीभावाला दीड दीडपट भाव मिळाला पाहिजे. आणि त्या हमीभावासाठी आम्ही विविध महामंडळ स्थापन करतोय. पिकानुसार पिकानुसार तुम्हाला दिसेल दोन हजार चोवीसच्या नंतर आम्हाला बऱ्यापैकी स्कोप मिळेल आणि त्यावेळेस आम्ही याचा पाठपुरावा करू आणि विविध, मी त्याची यादीच बनवून देतो तुम्हाला, कोणत्या कोणत्या तालुक्यांमध्ये जिल्ह्यांमध्ये महामंडळ बनली पाहिजेत आणि कोणत्या पिकाची बनली पाहिजे.
नक्कीच वीसभर पोटासाठी, तीसभर पोटासाठी आपल्या मराठी भाषेत म्हणतो. मी उद्योग नाही उभारू शकत, मी कंपन्या उभारू शकत नाही, मी व्यवसाय करू शकत नाही, मला अधिकार नाही तो करायला. मी ते करेन. भ्रष्टाचार केला पाहिजे, उलट भ्रष्टाचार केला माणसाची मान खाली जाते, वर राहत नाही. मी नजर तर म्हणजे बोलतोय ना, एवढी माझी पात्रता पण राहणार नाही तुमच्याशी बोलायची. आणि बघा, एक वाक्य सांगू इच्छितो मान्यवरांना, पर्वतावर पडलेला माणूस उठू शकतो, स्वतःच्या मनातून पडलेला माणूस कधी उठू शकत नाही. समोरच्याला माहित असते आपण चोर आहे, पण आपल्याला माहित आपण चोर आहे म्हणून. आपल्या स्टेशनला टीसी का पकडतो लोकांना? कारण आपण नजर खाली वर खाली वर करून चालत असतो. टीसी म्हणजे काही देऊ नाही ओळखायला अंतर्ज्ञानामध्ये कोण येते. म्हणजे चूक केल्यावर माणसाचं मन आपोआप ते मन खात राहतं आपल्याला. जो चालक आहे, जो वाहक आहे, त्याने नियमानेच वागलं पाहिजे. हे सरकारी धोरण. आणि खाजगी धोरण जर म्हणाल भोगेजी, मी पाहतो पुण्या मुंबईला येताना अक्षरशः राईटला चाळीस स्पीड येऊन लोक चाललेले असतात आणि आम्हाला लेफ्टने ओव्हरटेक करावं लागतं, लेफ्टने ओव्हरटेक करावं लागतं. सरांना युएस मध्ये असं दिसतं नसेल, लगेच फाईन पडतो. तर ह्या धोरणामध्ये बदल केला पाहिजे बऱ्यापैकी, असं माझं मत. रस्ते चांगले झाले, खड्डे रस्त्यावरचे गेले म्हणजे सगळं होत नाही. समृद्धी महामार्ग चांगला झालाय, मी प्रवास केलाय, पण अपघात थांबले नाही. कधी कधी असं वाटतं मग खड्डे वर होते काय, इतक्यापर्यंत मन प्रथम होऊन जातं. नाही महोदय, आम्हाला सत्तावीस मार्चला दिल्लीवरून ऑर्डर आली. बघा, एखादी गोष्ट करावी तर मनापासून करावी, व्यवस्थित करावी. बघा, मी राजकारणात मोडलेला पैलवान आहे, पाठ टेकवायची मला सवय नाही. ओके, सांगायचे काय, जर अचानक काही करून जर गेलो असतो आणि उद्या जर पदरी काही वेगळा आला असतो तर त्याला अर्थ नव्हता. मी तुम्हाला बोलते शब्द देतो, अत्यंत विनम्रपणे शब्द देतोय, विधानसभेला आमच्या पक्षाचे दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार तयार असतील आणि त्याची यादी सन्माननीय मान्यवरांना मी तुम्हाला मिळेल देईन. आणि माझा मतदारसंघ मुंबईचा सुद्धा मी माझा गावचा निवडलाय, आंबेगाव शिरूर विधानसभा, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. इथे सध्याचे आमदार सन्माननीय मंत्री महोदय दिलीप वळसे पाटील आहेत आणि जिल्हा पुणे. तर मला शहरामध्ये काही म्हणजे मला वाटलं नाही तेवढंसं काम करायला स्कोप आहे शहरामध्ये. ग्रामीण भागामध्ये चॅलेंजिंग असतं म्हणतात काम करणं, तेव्हा एवढा दृष्टिकोन समोर ठेवला आणि त्या मुंबईमध्ये केव्हा आमदार होता आलं असतं, पण असं हरकत नाही. शेवटी कधी कधी उशिरा मिळतं. तुम्ही माझ्या विडा उचलणं असं होत नाही काही, तुम्ही कोणाची विचारधारा संपवू शकत नाही, तुम्हाला कृतीनेच वागावं लागतं. दुसऱ्याची रेषा पुसण्याचा मला रस नाही, मला माझी रेषा मोठे करण्याचा रस आहे.
हिंदुस्थान जनसेवा पक्षाचा, हिंदुस्थान जनसेवा पक्षाचा, हिंदुस्थान जनसेवा पक्षाचा, हिंदुस्थान जनसेवा पक्षाचा, हिंदुस्थान जनसेवा पक्षाचा.
जास्त गोष्ट.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.